दोघं भाऊ होतो. भाऊ नाही, हे एक
एक मुलगा एक मुलगी. ती लहान होती.
ती लहान आहे.
तुम्ही कुठे होते तेव्हा?
मी कामाला गेलो होतो.
आई
मी शेताच्या कामावर.
आई पण शेतात काम.
ती वर्ध्याला होती ना मुलगी शिकायला?
कोण? हो, वर्धेला.
वर्ध्याला होती.
हम्म, हम्म.
काही चिठ्ठी वगैरे लिहून ठेवली?
नाही, काहीच तर नाही भेटलं.
दहावीला किती होते?
चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर होते.
हो.
हुशार होते, हुशार हुशार होते, हुशार होते.
हुशार होती खूप.
मला वाटतं एक दोन दिवस लावा गिवाला डोबणी गिबणीला गेले होते ते कामाला.
हो,
हो, घरच्या शेतात आहे.
हो.
घरच्याच शेतात असं दुसरं केलं आहे आम्ही.
अभ्यासात हुशार होते ते.
दहावीला चौऱ्याहत्तर चांगली पर्सेंट.
चांगले पर्सेंट. होती शिक्षणाच्या न्यू इंग्लिशला होती वरती.
इथे घरीच नाही माझ्या.
हो, घरीच आहे, कामच करणं बाकी नाही.
तुम्ही सर्व सर्व बाहेर होते.
सगळे कामाला गेले.
शेतात.
तू कुठे होता बेटा?
ते पण Wardha ला.
मी वरती लागलो.
तुमचं बोलणं काय झालं होतं त्याचं शेवटचं?
शेवटचं म्हणजे ते शाळेत बुवा शाळेत ॲडमिशन करायचे एवढं म्हणत होती.
हं.
आम्ही थोडंसं ढकलत गेलो इकडे शेतीच्या कामामुळे, बाकी तर काहीच नाही.
अच्छा.
शेतीचे काम आणि पैसे बी नाही बा आता सध्या.
हां.
मग शेतीला पैसे लावल्यानंतर शेतीला पैसे लावल्यानंतर पैसे नाही आहेत, थांब थोडंसं मी कामाधंद्याला जातो, देतो बा ॲडमिशन करू, एवढं झालं बा.
हां. बरं. अच्छा.
अकरावी झाली होती तिची, बारावीला आता पुढे ॲडमिशन करायची होती न्यू इंग्लिश कॉलेजला.
होतो.
याच्यावर तर दुसरं काहीच नाही, दुसरा कोणता वाद नव्हता, फक्त तेच गोष्ट होती का बा ॲडमिशन करायची आहे, तर आम्ही तिला ढकलत गेलो पैसा नसल्यामुळे, बाकी तर काही नाही.
किती वर्ध्यामध्ये शिकत होती काय?
एक वर्ष दहावी दहावी झाल्यावर अकरावी दहावी इथंच झाली वायपडमध्ये आणि अकरावीला तिथं.
अशा घटना काय सांगाल?
याच्याविषयी तर आपण काही बोलू शकत नाही ना, आपल्याला काही तेवढं समजत नाही.
पेपरच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून ही बातमी कळली होती की फीसकरता आणि शिक्षणाकरता लागणारे जे काही थोडी पैशाची गरज होती ते वडील देऊ शकले नाही, त्याच्यामुळं मुलीने आत्महत्या केली अशा बातम्या पेपरमध्ये आल्या होत्या. आणि त्या अनुषंगानं आज इथे येऊन त्या मुलीच्या घरी भेट दिली, तिच्या वडिलांना भेटलो, आईला भेटलो. त्यांनी परिस्थिती सांगितली. ती परिस्थिती अतिशय मन खिन्न करणारी अशी परिस्थिती आहे आणि शिक्षणाच्या करता लागणाऱ्या छोट्या मोठ्या गरजांसाठी लागणारा पैसा हा सुद्धा एक शेतकरी वडील म्हणून ते तिला पुरू शकले नाही, देऊ शकले नाही. काही दिवस त्यांनी थांबायला सांगितलं, परंतु आज दुर्दैवाने तिने आपलं स्वतःचं जीवन संपवलं. खऱ्या अर्थानं शासनानं कुठेतरी या सर्व गोष्टींचा विचार करावा अशी परिस्थिती आज या घटनेच्या माध्यमातून निर्माण झाली असं समजतो. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये आपण विद्यार्थ्यांच्या, आपल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होताना आपण बघितलं, अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रामध्ये होताना आपण बघतो, परंतु शाळकरी विद्यार्थीसुद्धा आज आत्महत्या करतात आहे. वास्तविक पाहता पुरोगामी महाराष्ट्राला लाजिरवाणी करणारी ही गोष्ट असं मी समजतो. आणि दुर्दैवानं ज्या आज जर आपण बघितलं तर पंकज भोयर साहेब आमचे या ठिकाणी राज्यमंत्री आहेत, या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे आणि शिक्षण मंत्र्यांच्याच मतदारसंघामध्ये, शिक्षण मंत्र्याच्या जिल्ह्यामध्ये आज अशा पद्धतीची दुर्दैवी घटना होते आहे, तर मला वाटतं याच्यापेक्षा दुसरी लाजिरवाणी गोष्ट कुठली नसावी. आणि वाईट या गोष्टीचं वाटतं की घटना होऊन दोन तीन दिवस झालेले आहेत आणि दोन तीन दिवस झाल्यानंतर शासनाचा एकही जबाबदार अधिकारी या ठिकाणी आला नाही, कोणीच आतापर्यंत या ठिकाणी भेट दिली नाही, प्रोजेक्ट ऑफिसर आले नाही, एज्युकेशन ऑफिसर नाही, बी ओ नाही, कोणीच नाही. वास्तविक पाहता इतकी सिरियस घटना झाल्यानंतर शासनाने अशा घटनेची दखल घेणं गरज अपेक्षित होतं, पण ती दखल या ठिकाणी घेण्यात आली नाही. आणि पालकमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये, ज्या पालकमंत्र्यांकडं एज्युकेशन खातं आहे त्यांच्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचा प्रकार होतो आहे, त्यामुळं कुठेतरी विचार शासनानं केला पाहिजे अशी अपेक्षा आहे. आणि भारतीय जनता पक्षाचे लोक आम्हाला सांगतात की बेटी बचाव बेटी पढाव हा नारा भारतीय जनता पक्षाचा आहे, बेटी प बेटी बचाव बेटी पढाव, परंतु शिक्षणाकरता मुली आत्महत्या करतात आहे, याच्यापेक्षा दुसरी लाजिरवाणी गोष्ट कुठली नसावी.
आपल्याकडे चार जुलै रोजी एक मर्ग दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये सोनिया उईके ही सतरा वर्षे सतरा वर्षाच्या मुलींनी आत्महत्या केलेली आहे. ती सोनसावळी Wardha या गावची आहे. तिच्या वडिलांच्या प्रथम खबरी रिपोर्टनुसार तिचे अकरावीचे शिक्षण कंप्लीट झाले होते आणि तिचे बारावीमध्ये ॲडमिशन चालू होते. पण बारावीमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी तिला काही पैशाची आवश्यकता होती, परंतु तिच्या आईवडिलांची फी भरण्याची परिस्थिती नसल्यामुळे त्यांनी त्यांच्या मुलीला काही दिवस थांबण्याचा सल्ला दिला. परंतु काही दिवसांनीही पैशाची ॲडजस्टमेंट न झाल्यामुळे त्या मुलींनी तिच्या घराच्या बाथरूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे आणि आमचा पुढील तपास चालू आहे.